गाणं दिवसभर तुमच्या लक्षात राहतं. का लक्षात राहतं? कारण यासाठी लक्षात राहतं ते, कारण त्यावेळेस सबकॉन्शियस माइंड ॲक्टिव्ह असतं आणि सबकॉन्शियस माइंडमध्ये ते सूर जातात, ते शब्द जातात आणि मग इथं गेलेलं आपोआप दिवसभर आठवतं. तर तुम्हालाही सुरुवातीला जेव्हा तुम्ही सकाळी वरदानांची मोजदाद करायला लागाल, तुम्ही 1-2 आठवाल तर तुम्हाला नंतर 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 4, 5, 10, 15 खूप सारे आठवणार आहेत, मग खूप सारे आठवणार. तर इथं आपल्याला वरदानांची मोजदाद ही सकाळी उठल्याबरोबर करायची आहे. ओके. तर आईन्स्टाईनने जेव्हा आभार मानले तेव्हा तो आभार का मानत आहे याचा विचार त्याने केला होता. आपण जेव्हा आभार मानणार आहोत त्यावेळेस आपल्याला त्याचं कारण द्यायचं आहे. तुम्ही त्या गोष्टीबद्दल आभार का मानत आहात? फक्त आभार मानायचे म्हणून मानायचे नाहीत त्या वरदानांचे, त्याच्याबद्दल आपल्याला कारण लिहायचं आहे. तुम्ही सुद्धा एखादी गोष्ट, व्यक्ती किंवा प्रसंग याविषयी तुम्हाला कृतज्ञता का वाटत आहे याचा जर विचार केला तर ती कृतज्ञतेची भावना आणखी मनापासून व्यक्त होईल. जर त्या गोष्टीचं कारण तुम्हाला कळलं की ती गोष्ट माझ्या आयुष्यात आहे तर आज त्या गोष्टीमुळं किती साऱ्या गोष्टी माझ्या सहज होत आहेत, हे जर तुम्हाला आतून त्याचं फिलिंग आलं तर ते जी कृतज्ञता आहे ती कृतज्ञता काम करते. लक्षात ठेवा, तुमच्या भावनेच्या पातळीनुसार कृतज्ञतेची जादू घडते, हे वाक्य लक्षात ठेवायचं. तुमच्या भावनेची पातळी म्हणजे किती आतून येतंय तुमच्या ती भावना, आतल्या अंतःकरणातून, मनापासून त्या वरदानाबद्दल तुम्ही thank you म्हणताय, त्याच्यावरती कृतज्ञतेची जादू अवलंबून आहे, तुमच्या आयुष्यातली जादू अवलंबून आहे. आणि हे आपल्याला जास्त करून सकाळच्या वेळेस करायचं. जेव्हा यादीतील प्रत्येक बाबीबरोबर तुम्हाला त्याविषयी कृतज्ञता का वाटते याचं कारणही लिहा. आणि ते त्या कशा पद्धतीने लिहायचं आहे, जे काही आहे. फॉर एक्झाम्पल, हे आपल्याजवळ घर आहे. मी माझ्या घराबद्दल खूप खूप कृतज्ञ आहे, कारण की मी आज या घरामध्ये सुरक्षित, माझ्या फॅमिलीसोबत आनंदाने, सुखासमाधानी राहत आहे. Thank you, म्हणजे आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे. या पद्धतीने आपल्याला आपले वरदान लिहायचे. आपल्याजवळ जर फोर व्हीलर असेल मी माझ्या चारचाकी गाडीबद्दल खूप खूप कृतज्ञ आहे, कारण की तिच्यामुळे मी आरामात, ऊन असेल पाऊस असेल तरीही आरामात प्रवास करू शकते. आभारी आहे, आभारी आहे, आभारी. या पद्धतीने आपल्याला हे वरदान लिहायचे आहेत. लिहायला तुम्हाला नसेल तितकं जमत तर बोलायचे आहेत. विचारांमध्ये बोला, मोठ्याने नाही बोललं तर मनातल्या मनात बोला, पण ते बोलायचे आहे. तर या पद्धतीने आपल्याला वरदान लिहायचे आहे आणि तुम्हाला रोज 10 वरदान लिहायचे आहेत. आणि एक वरदान झालं की त्याच्या पुढं आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे 3 वेळेस लिहायचं आहे, कारण हे 3 वेळेस लिहिणं खूप इम्पॉर्टंट आहे. तर आपल्याला इथं ज्या ज्या गोष्टी आपल्याजवळ आहेत, मग हे निसर्गाने आपल्याला जे दिलेलं आहे, आपलं कुटुंब आहे, आपलं घर आहे, या सर्व गोष्टींबद्दल आभार मानायचे आहेत. तुमच्या डोळ्यांमुळे तुम्ही पाहू शकता, कानांमुळे ऐकू शकता, तोंडाने चव घेऊ शकता, नाकाने वास घेऊ शकता. तुमची त्वचा तुम्हाला स्पर्शाचं ज्ञान देते. तर या पाचही ज्ञानेंद्रियाबद्दल मनापासून कृतज्ञता व्यक्त करा. म्हणजे तुम्हाला ह्या प्रत्येक गोष्टीबद्दल तुम्ही कृतज्ञता व्यक्त करू शकता. हे थोडक्यात लेखिकेने इथं सांगितलेलं आहे. तुमचा स्वभाव कसा असेल त्याबद्दल करा, तुमच्याजवळ ज्या ज्या गोष्टी आहेत त्याबद्दल करा, प्रत्येक गोष्टीबद्दल तुम्ही कृतज्ञता व्यक्त करू शकता. तुमच्या आठवणीसाठी अनेक विषयांची एक यादी इथं देत आहे. यामध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्याच्या देणगीबद्दल तुम्हाला कृतज्ञता व्यक्त करता येऊ शकते. तर ते विषय खाली दिलेले आहेत. तर पहिला विषय आहे आरोग्य आणि शरीर, दुसरा विषय काम आणि यश, तिसरा आहे पैसा, चौथा आहे नातेसंबंध, पाच आहे तीव्र ओढ वाटणाऱ्या गोष्टी. आता इथं तीव्र ओढ वाटणाऱ्या गोष्टी म्हणजे तुम्हाला ज्या गोष्टींची आवड आहे किंवा तुमच्या आयुष्यामध्ये त्या व्हाव्यास अशा वाटत असतील, म्हणजे तुम्हाला वाचनाची आवड असेल, काही लिहिण्याची असेल, पेंटिंगची असेल, काही करायची असेल तर त्या गोष्टी लिहायच्या आहेत. आनंद, सुख, समाधान, तर ते आनंद किंवा एक सुख समाधान तुम्हाला कोणत्या गोष्टीमुळं मिळते, फिरायला गेल्याने, घरामध्ये राहून, जे काही वाटतं तुम्हाला त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करायची. प्रेम, जीवन, निसर्ग, निसर्गामधील जे काही ग्रह आहे, हे पृथ्वी आहे, हवा आहे, पाणी आहे, सूर्य आहे, ह्या प्रत्येकाबद्दल तुम्ही कृतज्ञता व्यक्त करू शकता. मग तुम्हाला मिळालेल्या भौतिक वस्तू, फ्रीज असेल, गाडी असेल, जे तुमच्या घरामध्ये ज्या काही वस्तू आहेत त्या असतील, आणि सेवा असते. सेवा म्हणजे जे आपल्याला मदत करतात, मग ती कुरिअर सेवा असेल, दूधवाला असेल, इस्त्रीवाला असेल, कुणी असेल, त्याबद्दलही आपण कृतज्ञता व्यक्त करू शकतो. तर या सर्व गोष्टींबद्दल आपल्याला कृतज्ञता व्यक्त करायची आहे. तर आजची कृतज्ञता ही जनरल आहे, प्रत्येक गोष्टीबद्दल फक्त एक एक कृतज्ञता व्यक्त करायची आणि ती मी तुम्हाला ग्रुपवरती पाठवणार आहे. त्यामुळे तुम्हाला ते लक्षात येऊ शकतं की ते कोणत्या पद्धतीने तुम्ही लिहायचं आहे ते. तुम्हाला मिळालेल्या वरदानांची मोजदाद केल्यानंतर प्रत्येक वेळी तुम्हाला चांगलं आणि आनंदीच वाटणार आहे. आणि हे आपोआप आपल्या मनामध्ये जेव्हा या गोष्टींबद्दल आनंद येतो तर आपोआप आपल्या आतमधली पॉझिटिव्हिटी वाढायला मदत व्हायला लागते. तर आजची पहिला लेसन आहे वरदानांची मोजदाद करणं. हे खूप मोठं.